मंगळवेढ्यातील पाटकळमध्ये एका विवाहितेचा जळीत अवस्थेतील मृतदेह सापडला. याबाबत पोलीस तपास झाला, मात्र यानंतर प्रत्यक्ष संबंधित विवाहित महिला जिवंत असल्याचे निष्पन्न झाले. मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावात नागेश सावंत आणि त्यांच्या पत्नी किरण राहत होत्या. चौदा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास किरणने आपल्या शेतातील कडब्याच्या गंजीत स्वतःला पेटवून घेतल्याची घटना घडली. यानंतर किरणचा नवरा नागेश हा पत्नी वियोगाने रडत होता. त्याचवेळी किरणचे वडील देखील घटनास्थळी पोहोचले. किरणच्या वडिलांनाही आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही. तात्काळ किरणच्या वडिलांनी पोलिसांना आपल्या मुलीच्या मृत्यूबद्दल चौकशी करण्याची विनंती केली. किरणने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा संशय तिच्या माहेरच्यांनी व्यक्त केला. याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला. यामध्ये मृत्यू पावलेली आहे असं समजत असलेली किरण कराडमध्ये एका तरुणासोबत राहत असल्याचे आढळून आले. याबाबत किरण आणि तिच्यासोबत असलेल्या तरुणाशी सध्या पोलीस चौकशी करत आहेत.
सर, जी पहाटे आमची कडव्याची गंजी पेटली होती आणि जी गंजी पेटली होती, आम्ही घरात झोपलेलो होतो आणि गंजी पेटली म्हणून असे सा- सांगत आल्यावर आम्ही उठून गंजी विझवण्याचा प्रयत्न केला आणि गंजी विझवत असताना त्या गंजीमध्ये एक मृतदेह आढळून आला.
कोणाचा मृतदेह होता?
काय साहेब, मृतदेह कोणाचा होता हे माहीत नव्हतं म्हणजे आम्हाला.
मग कोणी सांगितलं तुम्हाला ते असं?
आरोपी निशांत सावंत त्यांनी सांगितलं.
कोण आहे आरोपी?
मी दुपारी कळली ही घटना साहेब. सी डी आर आल्यावर ही घटना कळली.
मग त्यानंतर मग तुम्ही पोलिसात तक्रार केली?
पोलिसांनी.
तुम्हाला मृतदेह कुणाचा वाटला होता?
मृतदेह किरणचा वाटला होता.
तुमच्या पत्नीचा?
हां, पण तसं काय साहेब आम्ही केलंच नव्हतं, त्यामुळं म्हणजे
काय अपेक्षा आहे, काय मागणी?
अपेक्षा आहे फक्त कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा फक्त आणि आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि आरोपीचे जे सहसाथीदार आहेत त्यांनाही कठोरात कठोर कारवाई व्हावी, हीच मागणी साहेब.
मृतदेह तुमच्या पत्नीचा नाही केव्हा कळालं?
दुपारी कळलं.
कुणामार्फत?
ब पोलीस स्टेशन मार्फत कळलं.
तुमच्या पत्नीचा मृतदेह नसेल.
त्यांचे पण अं, मी योग्य न्याय मिळवून दिला त्यांनी मंगळवेढा पोलीस स्टेशनने.
मग या सगळ्या कटकारस्थानामध्ये तुमची पत्नीही सामील होती.
हां, काय माहीत नाही साहेब.
अ, दिनांक चौदा रोजी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे पाटकळ या गावी एक विवाहित नवविवाहित महिलेने महिले महिला कडब्याच्या गंजीमध्ये भाजून मरण पावली आहे. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदरची माहिती आमच्या वरिष्ठांना देऊन पोलीस स्टेशनचे अन्य अधिकारी स्टाफसह घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहणी केली असता अ, तिथं असं समजलं की नमूद महिला ही किरण सावंत असून ती भाजून मयत पावलेली. त्याबाबत किरण सावंत हिचे वडिलांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला. त्या मृत्यूच्या तपासादरम्यान असं निदर्शनास आलं की अ, नमूद जळून मयत झालेली महिला ही किरण सावंत नसून ती एक अनोळखी महिला आहे आणि किरण सावंत ही जिवंत आहे. मग त्याबद्दल आणि खोलात जाऊन चौकशी केला असता असं समजलं की किरण सावंत ही आणि तिचा प्रियकर अ, निशांत सावंत ह्या दोघांनी पळून जाऊन कायमचं एकत्र राहण्यासाठी किरण सावंत हिच्या नातेवाईकांना ती मरण पावली असा भास व्हावा याकरता कट रचून एक अनोळखी महिलेचा अ, खून करून त्या महिलेला घटनास्थळी अ, कडब्याच्या गंजीमध्ये ठेवून त्या गंजीवर गंजी त्या बॉडीवर किरणचा मोबाईल ठेवून अ, ज- पेटवून दिलाय आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे.
सर, हे जी महिला
तिच्याबद्दल तपास अजून प्राथमिक अवस्थेत आहे, पूर्ण माहिती मिळालेली नाही, त्यामुळे त्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही.
कोण आहे महिला? कोण आहे? कुठली होती काय?
अद्याप कन्फर्म माहिती कळालेली नाही.
पण वेडसर अशी महिला आणलेली होती का?
हा प्राथमिक स्वरूपात त्या पद्धतीत समजते की ती महिला वेडसर असावी.
काय कलम काय लागलं दोघांना अटक केली?
अ, त्यामध्ये कलम असं लावले की कट रचणे, अ, अ, महिलेचा खून करणे आणि त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणे.
दोघांना अटक केली.
दोघांना अटक करण्यात आली.
त्या विवाहितेला विवाहितेला कुठून अटक केली?
अजून काही आरोपी आहेत का त्या प्रकरणात?
विवाहितेला आम्ही कराड येथून आणून अटक केली.
अजून कोण या घटनेत सहभागी आहे असं वाटतंय?
सध्या तपास चालू आहे. कालच आरोपींना अटक केले, त्यामुळे अजून पुढचं काय.